आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाजपच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेची धडक एन्ट्री, 17मध्ये जॉईंट किलर ठरले शिवसेना शिंदे गट. प्रभाग 17मध्ये शिवसेनेचा थरारक विजय, भाजपाचा बालेकिल्ला ढासळला. Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 17मध्ये शिवसेना शिंदे गटानं अभूतपूर्व असा विजय मिळवत राजकीय समीकरणच बदलून टाकली आहेत. जॉईंट किलर ठरलेल्या शिवसेनेनं भाजपच्या मजबूत बालेकिल्ल्यात घुसून मतदारांचा कौल खेचण्यात यश मिळवले. या प्रभागामध्ये भाजपचे दोन उमेदवार आधीच बिनविरोध निवडून आल्यानं भाजपाचे वर्चस्व कायम राहील अशी सर्वसामान्यांची अपेक्षा होती. मात्र प्रत्यक्ष मतदानात परिस्थिती पूर्णपणे उलटी झाली. शिवसेना शिंदे गटाच्या दोन्हीही उमेदवारांनी शानदार विजय मिळवत भाजपच्या गोटात मोठे धक्के लावले. विशेषतः दिग्गज आणि अनुभवी भाजपा नेत्या शीतल नवले यांना नवख्या धीरज कलंत्री या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या उमेदवारानं अनपेक्षितरित्या पराभव करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. नवख्या उमेदवारानं केलेल्या या चमत्कारिक विजयामुळे प्रभाग 17मधील राजकारणात प्रचंड खळबळ उडाली आहे. विजयाची घोषणा होताच शिवसैनिकांनी प्रभागात एकच जल्लोष केला. फटाके, मिरवणुका आणि घोषणाबाजीनं संपूर्ण परिसर दणाणून गेला. तर दुसरीकडे भाजपच्या गोटामध्ये प्रचंड निराशेचं वातावरण निर्माण झाल्याचं स्पष्ट दिसून आले. या निकालामुळे प्रभाग क्रमांक 17मध्ये शिवसेनेचा प्रभाव प्रबळ झाल्याचं चित्र आहे. आगामी राजकारणात या प्रभागाचा राजकीय कॅल्क्युलेशनवर मोठा प्रभाव पडणार असे चिन्ह आहेत. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आजपर्यंत 45 वर्षाच्या इतिहासाला आज या दोन तरुणांनी आज छेद दिलेला आहे. नवलेंचा जो किल्ला होता, 45 वर्षाचा जो बुरुज होता, त्या बुरुसाला ढासळायला ये आणि कुठेतरी आम्ही कारणीभूत ठरलेलो आहे. आणि या Dhule शहराने मला घडवलेलं आहे. एक प्रामाणिक आणि एक सच्चा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे. माझ्या हाकेला त्यांनी साथ दिली आणि हे दोघं तरुण निवडून दिले. पुनश्च एक वेळा मी प्रभाग क्रमांक 17च्या सगळ्या मतदार बंधू बहिणी, माता बहिणी, पितृतुल्य गुरुजनांचे आभार मानतो की त्यांनी हे दोन आणि हा इतिहास घडवला. सतशः आभार. आणि जोपर्यंत मला आयुष्य आहे तोपर्यंत मी आता माझ्यासोबत माझा मुलगा धीरज आणि गीता नवले हे या परिसराचा विकास करतील. केव्हाही यांनी जर यांच्या कर्तव्यात कसुराई केली तर यांच्याकरता मी मत मागितलेले. यांनी जर तिच्यावर काय केलं तर मी जबाबदार राहणार आहे. त्या नागरिकांसोबत मी यांना जाब विचारायला येईल. या ठिकाणी सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.